मंडळी नमस्कार, News Tapu आपलं स्वागत. मंडळी, संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या जवळचा असणारा वाल्मिक कराड याचा संबंध आल्यामुळे तसंच अवादा पवन ऊर्जा प्रकल्पाच्या अधिकाऱ्याकडे दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्या प्रकरणी वाल्मिक कराड याचं नाव आल्यामुळे आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातल्या तपासावर परिणाम होऊ नये म्हणून मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी आज एका शिष्टमंडळानं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेतली. संभाजीराजे छत्रपती यांच्यासह विरोधी पक्षाचे अनेक नेते या शिष्टमंडळात होते. भाजपचे आमदार सुरेश धस हे देखील या शिष्टमंडळात होते. त्यामुळे एकूणच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर राजीनाम्यासाठी दबाव टाकण्याचा प्रयत्न होतोय असं दिसतंय. शिष्टमंडळाच्या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा का आवश्यक आहे याबद्दल आपली भूमिकाही मांडली. या खून प्रकरणामध्ये जोपर्यंत चार्जशीट दाखल होत नाही तोपर्यंत मुंडे यांनी मंत्रिपदावर राहू नये किंवा त्यांनी बिनखात्याचं मंत्री राहावं अशी अपेक्षा धस यांनी व्यक्त केली. याशिवाय मुख्यमंत्री devendra fadanvis यांची देखील छत्रपती संभाजीराजे आणि शिष्टमंडळ भेट घेणार आहे. या भेटीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये असणारी परिस्थिती आणि गुन्ह्यांबद्दल सद्यस्थिती मुख्यमंत्र्यांच्या कानावर घातली जाईल असं देखील धस यांनी स्पष्ट केलं. मंडळी, या हत्या प्रकरणामध्ये आतापर्यंत अनेक आरोपींना तसंच त्यांना मदत करणाऱ्या संशयितांना देखील अटक करण्यात आली आहे. मात्र यातला एक आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. याच प्रकरणावरून राज्यात राजकारणही आता तापताना आपल्याला दिसून येत आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी नुकतंच मुख्यमंत्री devendra fadanvis यांना एक पत्र देखील लिहिलंय. या पत्रामध्ये संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणामध्ये तपासासंदर्भात आणि या विषयाबद्दलच्या गांभीर्यासंदर्भात sharad पवारांनी फडणवीस यांना बरंच काहीसं लिहिलंय. याशिवाय या हत्या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी अनेक ठिकाणी मोर्चे देखील निघताना दिसत आहेत. बीड, परभणी, पुणे या ठिकाणी सर्वपक्षीय आणि सर्वधर्मीय मोर्चे देखील काढण्यात आले. त्या माध्यमातून संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. शिवाय या प्रकरणामध्ये या आरोपींमध्ये कोण आहे त्याचा देखील शोध घेतला जावा अशी मागणी करण्यात आली. त्यानंतर जालना, पुणे या ठिकाणी देखील महत्त्वाचे मोर्चे निघले आणि या राज्यभरातल्या मोर्चांचं स्वरूप पाहता संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे पडसाद खोलवर गेले आहेत असं दिसून येत आहे. खरं तर या खून प्रकरणाच्या सुरुवातीपासून dhananjay munde यांच्या राजीनाम्यासाठी काही नेते सातत्यानं मागणी करत होते. भाजप नेते सुरेश धस, राष्ट्रवादी ajit pawar पक्षाचे नेते प्रकाश सोळंके या महायुतीच्या नेत्यांचा यामध्ये समावेश होतो. त्यामुळे केवळ विरोधी पक्षाचेच नाही तर महायुतीचे नेते dhananjay munde यांच्या राजीनाम्यासाठी आग्रही आहेत हे पाहता या नेत्यांच्या भूमिकेमुळे महायुतीमध्ये देखील काहीशी तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आपण पाहिली. त्यातच संभाजीराजे यांनी देखील dhananjay munde यांच्या राजीनाम्याचा आग्रह करत मुंडेंना मंत्रिपदासोबतच पालकमंत्री जर बीडचं दिलं गेलं तर आपण बीडचं पालकत्व स्वीकारू असं संभाजीराजे यांनी म्हटलं होतं. त्यामुळे आता राज्यपालांची भेट घेतल्यामुळे आणि मुख्यमंत्र्यांची देखील भेट घेणार असल्यामुळे dhananjay munde यांच्या राजीनाम्यासाठी राजकीय दबाव निर्माण केला जातोय असं म्हणावं लागेल.
मंडळी, संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आणि अवादा पवन ऊर्जा प्रकल्पाच्या खंडणी प्रकरणामध्ये valmik karad याचं नाव आल्यापासून आणि त्यानंतर valmik karad हा अनेक दिवस फरार झाल्यापासून धनंजय मुंडे यांच्याबद्दल असणारा रोष आणखीनच वाढताना दिसला. कारण valmik karad आणि धनंजय मुंडे यांचे संबंध सर्वश्रुत आहेत. मात्र valmik karad याच्यासोबतच या खून प्रकरणातले आरोपी इतके दिवस पोलिसांना न सापडणे यामागे कोण आहे याचाही शोध घेतला पाहिजे, तसंच हे आरोपी फक्त पुण्यातच का सापडले याचाही शोध घेतला पाहिजे असे प्रश्न निर्माण झाले. साहजिकच यामध्ये धनंजय मुंडे यांच्यावर संशयाची सुई वाढत आहे. कदाचित याच सगळ्या कारणामुळे मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होते आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी देखील बीडमध्ये येत कराडचा चांगला समाचार घेतला. शिवाय dhananjay munde यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली होती. पुण्यामध्ये झालेल्या एका आंदोलनात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी देखील माध्यमांशी बातचीत करत असताना मंत्र्याचं नाव जर एखाद्या खंडणी प्रकरणात येत असेल तर राज्यामध्ये कोण कशाला गुंतवणूक करेल असंही वक्तव्य केलं. त्यातच आज ज्येष्ठ नेते शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रामुळे आता हे प्रकरण मुंडेंच्या अंगलट येणार आहे असं दिसतंय. मंडळी, आजवर फक्त मराठवाड्यापुरतं मर्यादित असणाऱ्या आक्रोश मोर्चामुळे आता मराठवाड्याच्या बाहेर देखील हा मोर्चा जातो आहे. त्यामुळे एकूणच हे येऊ घातलेले मुंबई सारख्या ठिकाणचे मोर्चे थांबवायचे असतील आणि त्या माध्यमातून प्रशासनाची होणारी हेळसांड टाळायची असेल, जनतेची हेळसांड टाळायची असेल तर मुख्यमंत्री devendra fadanvis हे dhananjay munde यांचा राजीनामा घेतील असं सांगितलं जातंय. त्यातच राष्ट्रवादीचे नेते उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी या प्रकरणावर अजून कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळे पक्षप्रमुख असणाऱ्या नेत्याने शांत राहणे किंवा शांत असणे याचे अनेक अर्थही आता काढले जात आहेत. त्यातच भाजपचे नेते सुरेश धस हे सातत्याने या प्रकरणावर माध्यमांशी बोलतायत. अर्थात भाजपचे ज्येष्ठ नेते त्यांना थांबवण्याचं का काम करत नाहीत या प्रश्नासोबत खुद मुख्यमंत्री devendra fadanvis हेच धसांच्या माध्यमातून बोलतायत का किंवा धस यांना पाठबळ देतायत का असेही प्रश्न उपस्थित झाले. त्यातच या सगळ्या राजकीय दबावापोटी ajit pawar dhananjay munde यांना राजीनामा देण्यास सांगू शकतात असं देखील आता म्हटलं जातंय. मंडळी, dhananjay munde यांच्या राजीनाम्याची एकीकडे मागणी होत असताना त्यातच आज मंत्री dhananjay munde यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली. या भेटीबाबत त्यांनी माध्यमांना माहितीही दिली. आपण मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्यांदाच अजित पवारांना भेटलो आहोत असं धनंजय मुंडे म्हणाले. अजित पवारांच्या भेटीमध्ये कुठेही आपल्या राजीनाम्याची चर्चा किंवा बोलणी झाली नाही असं देखील मुंडे यांनी स्पष्ट केलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणातला तपास योग्य दिशेने सुरू असून त्या प्रकरणी आता आपण माध्यमांशी बोलणं योग्य नाही अशी प्रतिक्रिया मुंडेंनी दिली. या हत्या प्रकरणामध्ये valmik karad याचा संबंध आल्यामुळे dhananjay munde यांनी राजीनामा दिला पाहिजे का? राजकीय दबावापोटी dhananjay munde यांचा राजीनामा घेतला जाईल का? याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.